तत्त्वमहं न जाने. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अनंत ब्रह्मांड नायक साधनदाता परब्रह्म परमेश्वर अवतार सहयोगी चिरायू अवतार श्री दत्तात्रय महाराज द्वय अवताराच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम करून आज संपन्न होत असलेल्या श्रीमद भगवद्गीता जयंती अंतर्गत या ठिकाणी सहा दिवस सात दिवसापासून चालू असलेला आपला हा संपूर्ण सोहळा आणि या संपूर्ण सोहळ्याचा पाच तारखेला सकाळी जेव्हा उद्घाटनीय सभा या ठिकाणी संपन्न झाली त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की क्षण महत्वाचा आहे. आज तो पूर्व क्षण होता आणि आज आपण सर्वजण उत्तर क्षणाचे साक्षीदार या ठिकाणी आहोत. दोन्हीमधल्या सात दिवसामधल्या क्षण अनेकांनी वेचले, अनेकांनी जीवनाचे त्या क्षणाचं साफल्य केलं, परंतु आमच्या आज जे आपलं सर्वस्व परब्रह्म परमेश्वराला अर्पण करणार आहेत अशा क्षणाचे खऱ्या अर्थाने या संपूर्ण संपन्न होत असलेल्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय परमेश्वरपूर निवासी असलेले आदरणीय श्रद्धेय बाबाजी, या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्षपद ज्यांनी भूषवलं आणि खरोखरच जे ज्ञानासी मंडन वैराग्याशी भूषण योग्यासी पांघरुण असं बघितल्यानंतर ज्यांच्याकडे ज्ञानभक्ती वैराग्य दिसतं असे या या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण पुसदा निवासी बाबाजी, ज्यांनी आपल्या मुखारविंदातून आपल्याला सर्वांना उद्बोधित केलं असे आदरणीय श्रद्धेय विद्वतरत्न सागरदादा तळेगावकर, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय ज्यांच्या निरूपणाने हा संपूर्ण बोरगाव रेमंड निवास असलेले सर्व सद्भक्त वासनिक आजही नाव घेतात आणि सांगतात की परब्रह्म परमेश्वर निरूपण केलेलं तत्वज्ञान काय आहे, या तत्वज्ञानाचा हृदयावरती उमट ज्यांनी करून दिला असे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय काकडा निवासी बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय उद्घाटनी सभेचे अध्यक्ष असले होते त्यावेळेस पाच तारखेला असे आमचे माझं श्रद्धास्थान आदरणीय श्रद्धेय काटोल निवासी बाबाजी. आणि खूप लांबवरून आपल्या या बोरगाव निवासी बोरगावला खरोखरच आपण धन्य धन्य आहात, कारण अशा ज्ञानियांचं दर्शन आज आपल्याला या ठिकाणी होत आहे. असे आमचे जबलपूर निवासी असलेले बाबाजी आणि आमचे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय धरूरकर बाबाजी, ज्यांनी आपल्याला सूत्रामध्ये सगळ्यांना बांधून ठेवलं असे आमचे माझे धर्म श्रद्धास्थान आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय गेवराई निवासी आदरणीय श्रद्धेय बाबाजी, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सतत धावपळ केली, झोप नाही कधी, दिवस दिवस रात्रंदिवस धावपळ करून जागरण करून आयोजनाच केलं असे आमचे आदरणीय श्रद्धेय सांगवीकर बाबाजी, संपूर्ण वंदनीय संत आदरणीय महंत आणि आपण सर्वजण उपदेशी नामधारक भाविक भक्तगण हो. मला एक जणांनी विचारलं, बोरगाव रेमंडला या डोंगराच्या कुशीमध्ये कार्यक्रम संपन्न का होतोय? कार्यक्रम कसा पाहिजे? रोडवर पाहिजे, म्हणजे आपल्याला सोपं जातं सगळ्यांना. पण एक विचार जर केला तर आपली जी तपसाधना आहे ही नामसाधनेतून, ध्यान साधनेतून, भक्ती साधनेतून ही तपसाधना ढोऱ्या डोंगरासारख्या ठिकाणी डोंगराच्या कुशीतच जाऊन करावी लागते. कारण कवी म्हणतात, ढोऱ्या डोंगराच्या कुशीत जाईन तेथेची पाहिन रूप तुझे. आणि म्हणून ढोऱ्या डोंगरासारख्या कुशीत, त्याचं इथं प्रात्यक्षिक असलेला छोटासा डोंगर आमच्या पुसदेकर मामाने निवडला आणि अशा डोंगराच्या कुशीत असलेले श्री दत्तात्रय महाराजांचं अधिष्ठान ज्या जागेवर आहे तिथेच माझा संन्यास दीक्षाविधी संपन्न झाला पाहिजे, हा अट्टहास. आणि श्रीमद भगवद्गीता ज्या दिवशी जयंती आहे, जगाच्या पाठीवर अनेक धर्म धर्म ग्रंथ आहेत, मग बायबल असू द्या, कुराण असू द्या, कुठलाही धर्मग्रंथ घ्या, पण एकमेव पाच हजार वर्ष, पाच हजार शंभर वर्ष आज श्रीमद भगवद्गीतेला संपन्न झालेली आहे. मात्र कुठल्याही धर्मग्रंथाची कधीच जयंती साजरी होत नाही. एकमेव ग्रंथ असा आहे तो म्हणजे श्रीमद भगवद्गीता असा आहे की ज्याची जयंती संपन्न होत असते. अशा श्रीमद भगवद्गीता जयंती ज्या दिवशी आहे त्याच दिवशी मला संन्यास घ्यायचा आहे, असा असलेला आमच्या पुसदेकर भाऊचा अट्टहास. कारण श्रीमद भगवद्गीतेमध्ये आमच्या भगवंतांनी सांगितले आहे, मी अवतार तर घेतोच, पण अर्जुन विषाद योगापासून सुरू झालेली श्रीमद भगवद्गीता मोक्ष संन्यास योग या ठिकाणी ती अठरा अध्याय अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये संपन्न होतात. विचार करा, अठ्ठेचाळीस मिनिटात समजावून सांगणारा आणि समजून घेणारा दोन्ही महत्वाची असते. अठ्ठेचाळीस मिनिटात आपल्याला काहीच कळणार नाही, अठ्ठेचाळीस तासात पण कळणार नाही, अठ्ठेचाळीस दिवसात पण भगवद्गीता कळणार नाही. अनेक तत्वज्ञानांनी, अनेक विद्वानांनी याच्यावरती टीका केली, अनेक भाष्य लिहिले, मात्र गीता जशीच्या तशी आजही जिवंत आहे. आणि म्हणून त्या भगवद्गीतेमध्ये भगवान गोपालकृष्ण महाराजांनी जे सांगितलेलं आहे की बस तू काही करू नको, फक्त मला शरण ये. त्यागात शांती अनंतरम. हा त्याग कशाने होत असतो? तर त्यासाठी आहे ते सोडावं लागतं. सोडावं लागतं का नाही? तुम्ही विचार करा, श्रीमद भगवद्गीतेमध्ये ज्या अर्जुनाला सर्वज्ञ श्री गोपालकृष्ण महाराजांनी, कारण आहे ते हक्काचं मागण्यासाठी महाभारत झालं, आहे ते हक्काचं मागण्यासाठी महाभारत झालं, आहे ते हक्काचं सोडून देऊन वनवासाला गेलेला गेला जे राम आहेत त्याच्यामुळे रामायण जन्माला आलं. मात्र हक्काचं सोडून द्या म्हणून सांगण्यासाठी लीळा चरित्र आमच्या सर्वज्ञांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या लीळा चरित्रात खऱ्या अर्थाने जे सांगितले ते सोडायचं काय? सर्वज्ञ श्री गोपाळकृष्ण भगवंतांनी सांगितलं जिंक, सगळं जिंकलं, हस्तिनापूरचा राजे झाले धर्मराज युधिष्ठिर. आणि अर्जुन जवळ गेले, आज्ञाधारक अर्जुन होते, विचारतात भगवंता आता काय करायचं? देवाची आज्ञा घेतात, आता पुढे काय करायचं?
महत्वाचं आहे भगवंत मंडळी, कारण भगवंत आपल्याला नेहमी सांगतात की तू सोड. मग ते काय सोडायला सांगतात? ते राग सोडायला सांगतात, द्वेष सोडायला सांगतात, मद सोडायला सांगतात, मत्सर सोडायला सांगतात, अहंकार सोडायला लागतात. जे आहे आपल्यापाशी ते सगळं सोडायला सांगतात. आपली सोडायची तयारी आहे का हो? सोडायची तयारी आहे का? आमचे चिंतनजनक बाबा सांगतात की एका माणसाला सांगितलं, एक माणूस आला म्हणजे तू संन्यास घे ना, म्हणजे बाबा भल्या माणसा संन्यास घे. तर बाबा मी संन्यास घेईल, म्हणजे सगळं सोडावं लागतं. हो, सगळं सोडावं लागतं, घर दार प्रपंच गाव. तुम्ही बघा आमचे पुजदेकर भाऊ पाच तारखेपासून आपल्या घराचा त्याग करून या जागेवरती आलेले आहेत. परत बोरगाव रेमंड गावामध्ये भाऊंनी पाय अजिबात ठेवलेला नाही. आता पुढचा प्रवास, ते घरी येतील जातील हा भाग वेगळा आहे. प्रत्येक अविद्यका ममतेला सबंधेला वाटत असतं की हे आमच्याकडे आले पाहिजे, पण त्याग महत्वाचा आहे, त्या त्यागाला अनुसरायचं आहे. माणूस म्हणतो सगळं सोडू शकतो मी बाबा, पण मी तंबाखू सोडू शकत नाही. म्हणे सगळं सोडू शकतो मी तंबाखू, छोट्याशा गोष्टीचे अधीन झालेले आपण आहोत. मात्र अर्जुनाला सांगितलं, पाची पांडवाला सांगितलं आमच्या भगवंताने काय सोडायचंय, आणि आमचे भगवंत म्हणतात सगळं सोडायचंय. जे हस्तिनापूर जिंकलं, जे हस्तिनापूरचा राजा झाला, त्या राजगादीवर बसला, ते पण मग करायचं काय? म्हणजे तुला मरायचंय, तुला करायचंय काय? भगवंत म्हणतात मरायचंय. अर्जुन म्हटले ठीक आहे देवा, मरायचंय, आणि मरण्याच्या तयारीला लागले. नाही नसून ते मेलेच नाही, मरण्याच्या तयारीला लागलेच नाही, जाऊन मेले सुद्धा. याला म्हणतात अनुसरण, याला म्हणतात अनुसरण. आणि म्हणून तुम्ही आम्ही म्हणावं आणि मग अनुसरण व्हावं का नाही? आमचे भाष्यकार म्हणतात जीवे धरावे ईश्वरे स्वीकारावे. जीवाने धरण्याचा प्रयत्न त्या वानरेच्या दृष्टांतासारखा करावा आणि परमेश्वराने आपल्याला स्वीकारात घालावं. नसुद्धा अधीनत्वात अनुसरण नसून मनाची आवडी, चित्ताचे वेचले, बुद्धीचे कौशल्यपण, तिथे वर्तविहार करावा लागतो. अनेक दृष्टांत, अनेक सूत्र आपल्याला दाखले देतात आणि सर्व सूत्राला आज अनुसरणारे या ठिकाणी त्रय दीक्षार्थी, या दीक्षार्थींचं अनुसरण श्रीमद भगवद्गीतेमध्ये सर्वज्ञ श्री गोपालकृष्ण महाराजांनी आणि आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाला अभिप्रेत असणारा जो त्याग, जे अनुसरण आहे, जो संन्यास आहे, त्या पद्धतीने उचललेलं हे प्रथम पाऊल आहे निश्चितच. कारण संत कोणाला म्हणावं लागतं? करी जो सहाचा अंत तयासी म्हणी जे संत. आज या सहाचा अंत करून येणाऱ्या सहाला ते अनुसरणार आहे. अस्तिपरीच्या सहा सूत्राचा निश्चितच साधनदाता परब्रह्म परमेश्वर त्यांचं अनुसरण स्वीकारात घेऊ घेऊ अशी या संपूर्ण इथे उपस्थित असलेले सर्व अधिकरणाची प्रसन्नता, आपल्या सर्व गावाचं असलेलं प्रेम त्यांच्या पाठीमागं आहे. आणि म्हणून नावाप्रमाणेच गुणवंत असलेले गुणवंत भाऊ आज परमेश्वरासाठी खऱ्या अर्थाने नावाला अभिप्रेत त्यावेळेस होतो माणूस, नावाप्रमाणे जेव्हा वागतो त्यावेळेस होत असतो. आणि म्हणून नावाप्रमाणे गुणवंत असलेले आज परमेश्वरासाठी गुणवंत होणार आहेत. तो शुभ दिन या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. प्रभू श्री चक्रधर महाराजांनी त्यांचं अनुसरण स्वीकारात घेऊ, त्यांचा मोक्षप्राप्तीकडे जाणारा जो पथ आहे, जो रस्ता आहे, जे पांथस्थ झालेले आहेत, तो रस्ता त्या प्राप्तीपर्यंत पोहोचो अशी साधनदात्याच्या चरणी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.